नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे बरोबर आहे तुमचं की तुम्ही व्यवस्थित का राहत नाही, तर तुम्ही खुश दिसत नाही, तुम्ही खुश राहत नाही. तर काय होतं, एक एक टायमाला लय टेन्शन येतं. असं वाटतं कुणीतरी एक रक्ताचं नातं, एक मनातली गोष्ट सांगण्यासाठी असावं असं वाटतं कुठंतरी. खरंच असलं पाहिजे हो, असं एक सक्कं नातं कुठंतरी असलं पाहिजे. मी पहिल्यापासून, लहानपणापासूनच मला असं कुठंच एक रक्ताचं नातं नाही दिसलं. पहिल्यापासून टेन्शनमध्ये. त्याच्यामुळं मला ना कसली खुशी, कसले आनंदाचे दिवस मी कधीच साजरे करीत नाही. माझं काम, मी, मुलं आणि घर. मला असं कशामध्ये म्हणजे एक हे नाही वाटत की व्यवस्थित राहावा, कुठं फिरायला जावा. कितीतरी वर्ष झालं मी घराच्या बाहेरच निघत नाही कधी. कधी गेले गावी, 2 दिवस राहणार, 2 रात्री राहणार आणि लगेच माघारी येणार. कधी कुठं लग्नाला, कधी कुठं फिरायला, कधीच नाही जात. काय होतं, कधी कधी मनाला खूप दुःख लागत आणि पहिली आठवण येते. पण कसं असतं, जसं आहे तसं चालू द्यायचं. दिवस पलटी होतात कधी कधी. असं नाही, या सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाहीत.